मित्रांनो नमस्कार. आज उंब्रजचं मैदान आहे. ह्या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली त्या व्हिडिओ मार्फत बघूया.
नमस्कार.
कोणाला पळलाच?
शिरवडेकरांचा लारा.
कसं कसं नियोजन लागलं लाराचं?
भरपूर दिवस झाला नियोजन चाललं होतं.
हां,
मग आज जवळचं मैदान म्हणून करूया.
कधीच नव्हता पळायच्या आधी लाराने?
नव्हतं.
ती बागातीच गाडी पळाली आहे ना?
हो.
ड्रायव्हर कोणाच?
अक्षय ड्रायव्हर आरपळ.
कसं म्हणता, काय स्पीड लागली अक्षय म्हणलं?
बैल उघड्या पडला लारा, आतनं गाडीवर गाडी चांगली पडली.
हां, होय ना? चालते. बारका स्वामी नाही आणलाय आज?
बारका बनवलेला पण एक तारखेला.
परवा का? चालते, ओके. आमचा राणा शेठ नमस्कार.
हां नमस्कार.
काय किती गाठात पाहिली?
पाचव्यात.
कोणा होता पायरा?
पैरा इकडचा बेळगावचा बादल.
कशी पडली गाडी काय?
सो सुट्टी लागली.
होय, गाडी सुट्टी पळाली.
हो.
चालते, शुभेच्छा. त्यांचा सोन्या बाया नमस्कार.
नमस्ते.
कसं कसं आता कुठं कुठं राहत गेला या सीझनला?
काय 2-3 गुलाल झाली ते आत्ता सलग.
एकेकाळ वाशी आहे का नाही?
हो, एकेकाळचा वादशे नाही, मध्यंतरी माझं जरा लक्ष नव्हतं आणि लक्ष नव्हतं, रानात जरा कामं चालू होती, त्यामुळे लक्ष नव्हतं बैलावर.
त्यामुळे म्हणजे तुमच्या लक्षामुळे कमी गेला का? कसं कसं आज कोणावर?
आज इथला हिंगणोळ्यातला महाराज म्हणून नाही, मुंबईल्यांचा महाराज आहे तो.
हां माहिती आहे. कशी पडली गाडी?
चांगली पळाली गाडी, चांगलं स्पीड लागलं.
स्पीड लागलं चांगलं? ड्रायव्हर कोण होतं?
युवरा ड्रायव्हर तो कोपारड्याचा.
काय म्हणतो, गाडी पळते ना चांगली?
गाडी पळते म्हणजे चांगली, एकटाक गाडी पळते.
आता फक्त सोन्याचं आपल्याकडे
हो, नाही आता 2 वासरं आहेत दुसरी.
सोन्या आहेच, मी हुकमी आहे ना.
हो, सोने.
शुभेच्छा बाया.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलांची?
गणाशेठ.
आणि याचं?
सम्राट.
सम्राट. ही दोघंच पळाली का?
हो.
पहिल्यांदाच पळाली काय गाडी?
हो, पहिल्यांदा पळाली, पण निवार खट्ट पळाली.
होय, गटपास झाला का?
हो.
कोण होतं ड्रायव्हर?
ड्रायव्हर बिरो ड्रायव्हर दोंडवाडेकर.
काय म्हणते, कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली म्हणले ते तुमचे फायनलला पण पात्र होणार गाडी, एक नंबर गाडी.
अरे वा, म्हणजे स्पीड लागले चांगलं आहे ना?
स्पीड लागले चांगल्या गाडीला.
उन्हामुळे आपलं सोय चांगली गेली, उन्हाचा पारा चढलाय ना?
हो हो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. करांचा राजा नमस्कार. काय झालं आज? कसं कसं
लागली की 15 गाडी कडनं.
कोणावर पळालं काय?
तो शिवा पाटणचा.
होय का? म्हणजे तालुक्यातलीच बैल पळाले.
तालुक्यातली वाका तालुक्यात.
कसं लागलं स्पीड? कसं लागलं स्पीड?
एक नंबर स्पीड लागलं, गाडी खालनं सुट्टी निघालेली.
ड्रायव्हर कोण होताच?
आज आबा नाही तर सुजल आहे आणण्याचा, सुजल ड्रायव्हर आणि
काय म्हटले गाडी? आणि दोन्ही मापाची स्थिती बैल आहे का नाही?
मात्याला माता लागला, गाडी जंपा आली.
<laughs> चालतं, शुभेच्छा.
हा.
काय घेऊन आला तर?
नमस्कार, बोला. हा, बैगन बिरजा घेऊन आलेलो.
काय घेऊन आला तर? कसं कसं आज कोणाबरोबर?
गला संघ शिरवाडे सनी.
अरे वा, चांगलं नियोजन केलं दादा.
हो,
कसं कसं पाहिली गाडी?
गाडी पाहायला चांगली आहे.
हां, ड्रायव्हर कोण होतं?
बघू सीमेला काय बघू. एकाच ड्रायव्हर दोनवाडीचा.
स्पीड कसं लागलं काय म्हटली?
लागलं स्पीड चांगलं, बरं चांगलं स्पीड आहे.
मग काय, शुभेच्छा.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं?
नरशिकारांचा राजा.
नरशिवकरा. मोठ्या मापाचा बैल आहे ना?
हा,
पांढरे बैल म्हणजे काळ्या रानाला खतरनाकच आहे का नाही?
काही विशेष नाही आता.
कसं कसं आज पाहिली काय गाडी?
पहिल्या गटात पळाली गाडी.
हां,
निरेकरांचा मास आणि नरशिकरांचा राजा.
होय, पहिल्यांदाच पायरा गेला तो?
हो, गाडी विकास ड्रायव्हरने पायरा केला होता पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. खट्ट काय म्हणते ड्रायव्हर, कसं स्पीड लागली आहे का नाही?
चांगली पळाली गाडी, चांगली पळाली.
शुभेच्छा.
बाहुल्या आणि लक्ष आणलाय.
कुठलं रे बाहुल्या?
ह्यो बाहुल्या तुझ्या गावकरांचा.
सच्चे गावकरांचा. राहिली वाटतं गाडी आहे का नाही?
हो, गटपास केलाय 29व्या.
किती वेळ गाठात? चांगली पाहिली गाडी.
हो.
कोणावर कोणावर पळाली?
हा, लक्षभर पळाली.
त्याच?
हो.
आहे, म्हणजे घरची गाडी आहे का?
हो.
चालतं, शुभेच्छा.
बसलाय.
बाया नमस्कार, काय नाव आहे बैलाचं?
राजा.
कुठलं?
इंदोली.
इंदोलीकरांचा राजा. कोणाला पळालाच?
आज ह्याच्या बेलदारच्या बैलाबरोबर.
कशी पाहिली गाडी?
चांगली पाहिली गाडी.
होय, पळायची आधी का पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच.
कसं लागलं स्पीड?
चांगलं लागली स्पीड.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.